संतूर साबणावर पेन फ्री द्यायला आंघोळीच्या नंतर अंगावर काय निबंध बिबंध लिहिता का काय? दम असल तर गायच्या पर चुनापुडी फ्री देऊन दाखवा मग मानू.
काय हो कारभारीन, लग्नाआधी कुठले व्रत केली होतीस का तू?
हो, मी 16 सोमवार, महाशिवरात्र, हरितालिका आणि बरेच उपवास केले होते.
हो ना, तरी माझी आई नेहमी म्हणायची, बाळ तू एवढ्या सहजासहजी कुणाला नाही भेटणार. देवासारखी फिलिंग यायला लागली बघ आता.
आता 7 फेब्रुवारी पासून प्रेमवीरांचा प्रेम महोत्सव चालू होईल. Chocolate day, rose day, propose day आणि लग्न झालेल्यांचा टिफिन दे, चहा दे, जेवू दे, सुखानं जगू दे.
हो, तुम्हाला येताना लिपस्टिक घेऊन या म्हणली होती का नाही? आत्ताच्या आता जावा आणि लिपस्टिक घेऊन या, नाहीतर तुम्हाला जेवायला अजिबात देणार नाही.
अगं विसरलो ग. विसरली म्हणजे का लई मोठी चूक झाली का? आणि जेवायला देत नाही तुझ्या बापाचं घर आहे का जेवायला देत नाहीस म्हणजे?
सगळी कामं मीच करतो का? तुमची कामी कामवाली आहे का?
कामवाली आहे म्हणजे का? का अंबानीच्या का घर आहे का माझा? शानपर करत तुला बघ मग.
बघ म्हणन, हे म्हणन, ते म्हण, आणून द्यायचं आधी लिपस्टिक.
अजिबात देणार नाही, शानपणा करू नको.
का वर देणार नाही?
हो.
एक काम धड होत नाही. आजपासून तुमची गाठ माझ्याशी आहे.
हो वहिनी, माझ्या गरीब दादाला काय बघल तेव्हा भांडणं करताय, कधी तर प्रेमानं बोलत जावा की.
होय का? जावा बोला जावा प्रेमानं.
दादा.
नवरा लाख वेळा बोलेल, असं वागू नको, तसं वागू नको, हे करू नको, ते करू नको, असं करू नको, तसं करू नको, वेगवेगळे असे तसे गोष्टी सांगेल, पण आपण त्याचं नाही ऐकायचं. आपण आपल्या येड्यागतच वागायचं.
पहिल्याच्या टाइमला 16वं वरीस धोक्याचं, आत्ताच्या टाइमला 30शीचं आणि 40शीचं वय धोक्याचं. कधी कोणती पळून जाईल भरोसा नाही. तुमच्या आहे ना घरी नारळ फोडा जाऊन देवाला. खरंच.
आता माझं लग्न झालंय.
मग तुझं लग्न व्हायच्या आधीपासून तू माझ्यावर प्रेम करत होतास की?
होय, पण आता बायको माझ्यावर लय प्रेम करत्या.
कुणाची?
अगं माझी गे.
ए मम्मी पण तुझ्यावर लय प्रेम करत्या.
पण आता बायकोला तुझ्याबद्दल आणि माझ्याबद्दल जर कळालं तर ती जाग्यावर आत्महत्या करेल, त्यामुळे तुम्हाला विसरून जा.
मयुरी, तुझं तुझ्या नवऱ्यावर लय प्रेम आहे? होय, पण तुला कोणी सांगितलं? तुझा नवराच सांगत होता. आणि त्यानं मला हे पण सांगितलं, त्याचं आणि कुणाचं बाहेर जर चालू असेल हे तुला जर कळलं तर तू आत्महत्या करशील. होय, मग त्याचं माझं चालू आहे.
मग कधी करतेस आत्महत्या? म्हणजे माझा रस्ता मोकळा.
आत्ताच्या दुनियेमध्ये तिळगुळ देऊन लोक गोड नाही बोलत. दारू द्या दारू, आयुष्यभर गोड बोलते. टॅग करा तुमच्या त्या मित्रांना खरंच.